नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, मी सुप्रिया, सुचते तेव्हा व्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही बनवणार आहेत काहीतरी चटपटीत आणि टेस्टी अशी डिश बनवणार आहे. तर मी आणि माझ्यासोबत आहेत आमच्या वहिनी. तर मग चला मग सुरुवात करू आपण डिश बनवायला. आज घेणार आहोत इकडे कांदा घेतलेला आहे, टमाटर, एक मिरची घेतले, कोथिंबीर आहे सोबत आणि आपल्यासोबत आहे मस्त एक वेगवेगळ्या फ्लेवरचे वेफर्स आणि कुरकुरे पण आहेत. तर चला मग आपण आता कांदा चिरायला सुरुवात करू. हां, आणि आपल्यासोबत दोन पाहुणे आम्ही बोलवलेले आहेत, ते खूप खास पाहुणे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, हा आहे आमचा लाडका पिल्ल्या. वाट बघत बसलाय तो, म्हणतोय आता हिचं बोलबच्चन चालू आहे, कधी कधी होईल काय माहिती हिचं, पटापट कर बया असं म्हणतोय तो. आणि त्याच्यापेक्षा मोठा पाहुणा तिकडे बसलेला आहे आमचा काया. पहा पहा कसा आतुरतेने वाट बघत आहे तो.
वेफर खायला.
तो बोलते ही व्हिडिओ काय बनवते माझी, अरे मला खायला दे आधी खायला. काळ्या बोला. तर इथे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर चिरून झालेली आहे. तर आपण हे सर्व आता ह्याच्यामध्ये ऍड करूया. चला, खरं तर ही आयडिया आमच्या वहिनीची होती, पण मी सध्या करायला घेतले. चला चला पटापट पटापट. चाकू सोबत किती वेळ खेळत बसणार ना, हाताने आपलं पटापट पटापट टाकून मोकळं व्हायचं की नाही. आता ह्याच्यात आपण लिंबू पिळूया मस्तपैकी. लिंबू पिळून झालेला आहे. तर आता ह्याला पूर्णपैकी मिक्स करण्यासाठी हीच प्लेट आपण ह्याच्यावरती ठेवू आणि मस्तपैकी मस्त आवाज येतोय ना.
ते खिरापत ओळखायची कशी पहिले हादगा हादगा असतो गावात.
कसं वाटतं मग आमचा हा जुगाड छोटासा?
खिरापत वाजवून अशी
बघू झालं की नाही मिक्स. होत आले होत आले.
पण त्याला असं कर ना.
काय नाही.
अरे, अजून काहीतरी कमी आहे ना? कमी आहे ना? आपल्याकडे ना वहिनीने चमचा आणलेला आहे, तरी पण मी चाकूने हलवायचं काम करते. मी फक्त नुसतं करायचं काम करते. आणि ते अशा प्रकारे सांडले तर हे वेस्ट नको व्हायला, खाऊन घेऊया आपण. काय मग वहिनी, झालेलं वाटतंय का तुम्हाला मिक्स?
काही दिसेना झाल्यासारखं.
नाही, बेळ नाही.
असा चुरा करायचा असतो ग.
चुरा करायचा असतो ना?
द्या आता खायला कसं.
जुगाड. चुरा करायचा असतो, मग मी आधी का नाही सांगितलंस तू आम्हाला? हे बघा, हे मोठ्यांना सर्व माहिती असतं, तरी पण ते सांगत नाही आपल्याला. मग आम्ही कसं करणार ना? आम्हाला जसं येतं तसं आम्ही करतोय, ट्राय करतोय, प्रयत्न करतोय आम्ही. पण ठीक आहे, असू द्या. आपण आता हे मस्तपैकी सर्व करूया, खाऊन घेऊया आणि सर्व करूया. आणि आमच्याकडे मोठे जज पण आहेत, तर आपण त्यांना आधी टेस्ट करायला देऊ आणि मग आपण काय आहे ते खाऊ. कारण काय आहे ना, आमचे इन्शुरन्स काढलेलं नाहीये ना, <laughs> त्यामुळे. वहिनी, तुमचं इन्शुरन्स आहे का? हा, नाही आहे? कसं ना? तर अशा प्रकारे आपली डिश रेडी झालेली आहे आणि आपण आता ही टेस्ट करायला देऊ आपल्या जजला. चला तर मग, थांबा एक मिनिट, एक राहिली, चमचा राहिला हो आपला. जजला चमचा बिना कसं देणार ना टेस्ट करायला. चला, सर्व आता रेडी आहे, तर आपण देऊया. ठीक आहे, पप्पा.
टेस्ट करतो मी आता.
पप्पा, इन्शुरन्स वगैरे सगळं आहे ना?
हे कोणत्या होणार नाही.
नाही ना होणार? नाही, ठीक आहे, तरी पण.
ठीक आहे, ओके ओके.
अहो, असंच का हो पप्पा? काय टेस्ट वगैरे काही लागतच नाही का? काहीच नाही ना?
अप्रतिम.
ठीक आहे.
बस, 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 बस. Okay okay.
Okay. आणि त्यानंतर आपले सर्वात मोठी जज, जे मगासपासून खूप आतुरतेने वाट पाहत आहेत, तर चला मग आपण आता त्यांच्याकडे वळूया. या.
बघा बघा कसं तोंड उघडून वाट बघतोय बघा. पाहिजे तुला? घे. बघा बघा किती आवऱ्यागत खाते, याला काय वाटत पण नाही. अरे वा, एवढ्या मोठ्या जजला आवडलंय, तो खातोय, ह्याचा अर्थ चांगलंच झालेलं असणार आहे. वहिनी, आपला प्लॅन फ्लॉप गेला नाहीये. मग आता बारक्या याला दाखवू आपण, त्याला खाऊ वाटलं तर कसं आता. नमस्कार, काय बरे आहेत ना? हे तुमच्यासाठी आम्ही बनवलेलं आहे. वा वा, बघा वहिनीने सर्वात आधी म्हणजे माझ्या आधी <laughs> खाल्लंय. चला मग आपण पण खाऊया, बघू कसं लागतं.
तर असं गं मिक्स
not bad, ठीक आहे, चांगलं आहे.
हे छान लागते.
पण एक सांगू का, जी आपली भेळ खाण्यात मज्जा आहे ना ती यात नाहीये. अजून एक मेंबर अशा प्रकारे ऍड झालेला आहे या आमच्या छोट्याशा पार्टीमध्ये. मस्त, चला चला मस्त खाऊ. कसं वाटतंय शुभम तुला? तू काहीतरी सांग, कसं झालंय?
काय सांगू, अप्रतिम.
चुंबूच द्या ह्याला चुंबूच.
अप्रतिम ना? अरे
पाणी पाणी
काय रे, खोटं बोलतो की काय म्हणून खोकला आला? खरं अप्रतिम झालंय का?
अप्रतिम.
हा, मजा येते ना?
बस.
बंद झाला.
काय
बहुतेक आवडलेलं नाही दिसत आहे म्हणून उठून गेला.
काय
नाही नाही, आवडलं असं.
बसा की.
काय चांगलं.
तर खरं तर हे टाइमपाससाठी आम्ही असंच बनवलेलं, हे काय असं डिश बिश काही नाहीये, असंच वेफर आणलेलं खायला. तर वहिनी म्हटला काहीतरी आपण करूया, कांदा टोमॅटो का टाकून वगैरे मस्त काहीतरी वेगळं बनवूया, ट्राय करूया म्हणून आम्ही नुसतं ट्राय केलंय. ठीक आहे, वेगवेगळं ट्राय करायला पाहिजे. आजकाल सगळे वेफरवरतीच आहेत ना, वेफर कुरकुरे हे खातात. आम्ही तर बाबा मस्तपैकी भेळ खात होतो. कुरमुरे आणायचे, कांदा कापायचा, टोमॅटो कापायचा, मिरची कापायची आणि मस्तपैकी खायचा. त्यात मज्जा जास्त आहे. तर नेक्स्ट टाइम भेळ नक्की.
पाणी.
चला तर एवढ्यापुरती नाही,
Bye bye.
खाली
आता पुरती एवढं बास आहे. आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉग मध्ये.
तोवर tata, bye bye. Bye bye वहिनी,
Bye bye.
Bye. Shubham ये.
बाय बाय, राम राम बाई चालेल.
आज.